नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि आता आम्ही सगळ्यांनी तयारी केलेली आहे. इकडे आहे साई, तो क्रिकेट खेळत आहे त्याच्या मामासोबत.
मामा मला स्क्रीन दाखवतोय, मामाला मी चकमा देतोय.
आणि आज आहे रविवार आणि आज चौथा दिवस आहे पालखी आलेली.
चकमा.
सो मी आता चाललेली आहे नवलाई आईची ओटी भरण्यासाठी.
माझी स्क्रीन तर तुझ्यापेक्षा पण
वाडीमध्ये पालखी आलेली आहे, कारण मी आता चार वाजता जाणार आहे, अ, डोंबिवलीकडे निघणार आहे. सो आजचा माझा शेवटचा दिवस आहे कोतवाल गावामधला. सो चला पहिले आपण ओटी भरून येऊया आणि नंतर मग बाकीची तयारी करूया निघायची. हा आहे आमचा गाव. असं गल्ली गल्लीतून आता आम्ही चाललेलो आहोत. <laughs> सो जाता जाताच मस्त माझी मैत्रीण भेटलेली आहे. माझी मैत्रीण पण आणि माझी बहीण पण. बहिणीचं नातं साईडला ठेवा नाही का, बहिणीचं जास्त नातं नको, बहिणी बहिणीची खूप भांडणं होतात. जास्त नातं आमचं मैत्रिणीचं आहे ना ग. मामाची मुलगी आहे माझ्या आणि ती पण चाललेली आहे पाय पडण्यासाठी पालखीच्या. सो भेटी रस्त्यामध्ये आणि मस्त चार दिवस ती पण आलेली आहे होळीसाठी. मग मज्जा केली की नाही?
हो, एकदम मस्त एन्जॉय केली.
आणि मित्र आणि मित्रांनो असं झालं ना, माझी जी सागरवेणी वगैरे बांधलेली ना पालखीच्या टायमाला, तिनेच बांधलेली, पण अशी एवढ्या माणसातनी अशी आमची ताटातूट झाली ना पालखीच्या वेळेस, ती व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसणारच नाही, म्हणजे मला भेटलीच नाही ना. ती पण मला शोधत होती.
आणि,
हे आमचे दादा हे सगळे आहेत हा.
सप्त्याला नाही आलीस?
सप्त्याला ना आली, होळीला आली ना.
नाही, सप्त्याची पण केला पाहिजे तू आहे ना?
हा मग सप्त्याला पुढच्या वर्षी येईल.
हा, पुढच्या वर्षी सप्त्याला ये. मी मी यावर्षी आठ मध्ये निमंत्रण देतोय, भावाजीला घेऊन ये.
येणार येणार. हा ठीक आहे, धन्यवाद. हे आमचे दादा आहेत गणेश दादा शिंदे.
आणि माझ्यासोबत आहेत आमचे दादा, आमचे गावचे सुपुत्र आणि फौजी आहेत. तर फौजींना भेटले ना तर मला खूप म्हणजे अभिमान वाटतो. तर दादा, तुम्ही होळीसाठी दरवर्षी येता का?
मी दरवर्षी नव्हतो. मी आर्मीमध्ये पहिले अठ्ठावीस वर्ष सर्व्हिस केली, नंतर सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी केली.
नाही तर माझा युट्यूब चॅनल आल्यापासून तुम्ही येताच.
आणि हा, म्हणजे मध्ये दोन टाइम आलो नव्हतो, पण अं, बऱ्याच दिवसातून मी इथे आलेलो आहे.
हा
हा.
हा, गेल्या वर्षी पण आलेलात तुम्ही, आपण भेटलेलो ना?
नाही, गेल्या वर्षी ना, त्याच्या आदल्या वर्षी होतो.
अच्छा, त्याच्या आदल्या वर्षी का?
गेल्या वर्षी आई वा- हे झाली होती ना, त्याच्यामुळे तर मी आलो नव्हतो होळीला.
हा हा, ठीक आहे. हा हा,
तर अं, या टायमाला म्हणजे अं, अं, खूपच आणि खूपच अं, एकदम अं, अलग झालं. न्यू जनरेशनमध्ये वेगळंच वाटतं आणि खूप आनंद वाटला सर्व लोकांना बघून, मन भरून जातं आपलं.
वे- वेगळं वेगळं झालं जरा. जात.
आणि आमचा पण अं, सत्कार केला, एक फौजी माणसाला पुढे बसवतात आणि आम्हाला शाल श्रीफळ वगैरे देतात, तर खूप आनंद होतो, मन भारावून जातो.
हो हो, आनंद वाटतो.
सप्त्यामध्ये पण माझा सत्कार केला होता, तिथे पण दोन शब्द बोललो. खूप म्हणजे एवढी इज्जत भेटली की आम्ही जे कमवलंय त्याचा चीज झाली.
हा, ठीक झाले, बरोबर आहे.
हा, हा. हा, फौजी.
पण मी माझ्या मुलाला स्वतःहून बोलते की तू फौजीमध्ये जा, अभिमानाने बोलते की तू फौजी बन, तू मिलिटरीचं हे कर, पण तो बोलतो नाही म्हणून.
हा, फौज, हा, हा. अशी
काय आता करणार?
नाही नाही नाही, मला भेटो त्याला मी सांगतो सर्व गाईडलाईन देतो त्याला, जे बी ऍडमिशन कसं करतात, एन डी एचं आपण सी डी एचं वगैरे सांगतो ते मी त्याला एकदम गाईडलाईन देतो.
<laughs> ठीक आहे, चालेल चालेल. हा हा, ठीक आहे, चालेल.
मुलगा आपल्या आहे.
मस्त वाटलं तुम्हाला भेटून, छान वाटलं.
हा.
दरवर्षी तुम्ही भेटता, भारी वाटतं. आणि दादा माझे व्हिडिओ बघतात हा.
हा, पक्का पक्का.
Thank you so much.
चला, welcome.
So मित्रांनो, मस्त आता नवलाई आईच्या पालखीचं ओटी भरून आलेली आहे मी. मस्त दर्शन झालेले आहे. खूप सारे तिकडे पण मित्र मैत्रिणी भेटले, त्यांना पण भेटलेली आहे. इकडे मारुती दादा आपले आर्मीवाले, त्यांना पण भेटलेली आहे. आणि आता मी आलेली आहे गणेश मंदिराजवळ, जे बागवाडीमध्ये आहे, आमच्याच वाडीमध्ये. आणि खूप सुंदर असं इकडे गणेशाचं मंदिर बांधलेलं आहे. प्रत्येक गणेश जयंतीला इकडे मोठा असा उत्सव असतो. आतमध्ये जाऊया आपण, दर्शन करूया आणि थोडंसं मंदिर पण तुम्हाला दाखवते. चला. सो मित्रांनो, मी मंदिरामध्ये आलेली आहे. सुंदर अशी गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली आहे इकडे. मस्त गणपती, प्रत्येक गणेश जयंतीला इकडे उत्सव असतो खूप मोठा आणि खूप जोरात असा उत्सव साजरा करतात. खूप सारे कार्यक्रम इकडे आयोजित केले जातात आणि मस्त एकदम नवीनच मंदिर बांधलेलं आहे. आजूबाजूचा परिसर पण सुंदर आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
आणि आता बागवाडीमध्ये इकडे गणेश मंदिर आहे. सो गणेश मंदिरामध्ये पण पालखी येते आणि जे बाग बागवाडीमध्ये जे भक्तजन आहेत ते मस्त मोठ्या हौसेने आणि उत्साहामध्ये नवलाईच्या देवीच्या पालखीचे स्वागत करतात. ते पण आपण थोडासा व्हिडिओ शूट करूया आणि नंतर मग निघूया. सो फायनल मित्रांनो, थोडंसं बोलतात ना नवलाईचं पालखीचं मनोरंजन, सगळेजण आवडीने नाही का नाचवतात. तिकडे थांबली मी मामांचा मान ठेवून, थोडंसं नाचली लेझीम आणि आता निघालेली आहे, कारण खूप लेट होणार, डोंबिवलीला पोहोचायचं आहे, खूपच रात्र नको व्हायला नाही का. तर म्हटलं चला फटाफट निघूया. बॅग पॅकिंग केलेली आहे, घरी जाऊया, चेंज करूया आणि लगेच सगळ्यांचा निरोप घेऊन आपण निघूया.
पाय नको जा माझ्या आशीर्वाद.
आलो आलो
काय माझा फोन आणते ना.
हा काय जागे
आलो आलो चालू. आशीर्वाद कशी देते.
जुग जुग जीव बोललो ना.
हे सगळ्या माझ्या मावशी आलेल्या आहेत आज.
ते माझ्या डोक्यात.
अ, एक फोटो काढतो ते बघ. आलो आलो पेरण्या आलाय कडे कडे आरामात.
आशीर्वाद द्या.
हा हा देतो आशीर्वाद.
चला सगळ्या मावश्या झाल्या भेटायला. या बाई, या बाई, थंड आणलाय पिया. चला येऊ का?
मामाला चैन नको.
आ?
ए तुझा फोटो आलाय बोलू नको.
चाललेलीच आहे, पण अं, काल मी ह्या मावशीकडे गेलेली.
खाली आहे.
ती माझी कदमवाडीमध्ये मावशी राहते, ती मस्त जंगलामध्ये तिचं घर आहे, तुम्ही पाहिलं. आणि मावशी- माझी मावशी गावामध्येच दिली. या मावशीच्या इकडे आपण जेव्हा गेलो कोतवाल बुद्रुकला, म्हणजे फक्त मध्ये नदी आहे आणि बाजूला गाव आहे, त्या गावामध्ये ही मावशी दिलेली आहे आणि ही माझी आई आहे. आज बघा चार बहिणी मस्त एकत्र जमलेल्या आहेत आणि मस्त त्यांच्या गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. तोपर्यंत मी ओटी भरून पण आली. तर अं, खूप छान वाटलं आज चौघी एकत्र. कसं वाटलं तुम्हाला चौघी जणी भेटल्या? बरं वाटलं ना? अशाच मस्त चांगल्या राहा, व्यवस्थित बोला, एकमेकीला भेटत जा प्रत्येक सणाला.
मम्मी म्हणजे ही चागे बहीण आहे.
हा बहिणी बघा, साईला पण माहिती नाही अजून.
लहानपणी होते अलग अलग घरचे आहेत.
एकाच घरामध्ये मोठं झाल्यावर लग्न झालं की अलग अलग होतात, समजला? हा.
बाय बाय मोठी मावशी.
ही मोठी मावशी आहे माझी कृष्णाबाई पार्टे. आणि दोन नंबर कोण मलाच नाही माहिती. ही दोन नंबर मावशी माझी अनुसया अं, लक्ष्मण माने. आणि ही माझी तीन नंबर मावशी आहे शांताबाई उमाजी कदम. आणि ही माझी आई चंद्राबाई दिनकर उतेकर. अशी माझी हा चंद्रभागा दिनकर उतेकर.
चंद्रभागा दिनकर होते.
अशी माझी एक आई आणि तीन मावश्या. आणि ह्यांना एकुलता एकच भाव आहे माझा मामा हिरोजी शिंदे. बरं वाटेल हा? आणि या, टेन्शन नाही घ्यायचा. चला मित्रांनो, सगळ्यांचा निरोप घेतलेला आहे आणि सगळ्या मावश्या भेटल्या. आता निघता निघता माझी आत्तू पण आली, तीही भेटली, खूप बरं वाटलं. निघता निघताना जोलं सगळेजण भेटले आणि अजून राहावं असं वाटतं मित्रांनो. पाय काही निघत नव्हता आणि बाबांची थोडी तब्येत खराब झालेली आहे, त्यांना बरं नाही वाटत, दोन दिवस झाले. अं, त्यांना तर एकदम भरून आलं, माझे बाबा रडायलाच लागले मी निघाली तर. पण काय करणार ना मित्रांनो, जायला पाहिजे, कारण उद्या कामावरती हजेरी लावायची आहे मिस्टरांना, नाही गेली तर मग सगळं बोलतात ना कामाचं तुम्हाला माहितीच असेल किती प्रॉब्लेम्स असतात. सो त्यासाठी मी निघावंच मला लागलं. निघता निघता मला पाच वाजले. <laughs> ठीक आहे, असं म्हटलं आता आपण आरामात प्रवास करूया. बघूया आता किती वाजेपर्यंत आपण पोहोचतोय ते. शेवटी मित्रांनो बोलताना आपण जन्म दिलेल्या गावाला आणि जन्म दिलेल्या आई बापाला पण कधी विसरत नाही. खूप वाईट वाटतं. असं वाटतं चार दिवस मित्रांनो कसे निघून गेले ना कळलेच नाहीत. मिस्टर पण बोलतात कसे काय दिवस गेले पटापट, असं वाटतं अजून राहू अजून राहू. त्यांना पण खूप आवडतं माझ्या गावी. तर म्हटलं जाऊन द्या, पुढच्या वेळेस ना आपण पूर्ण आठ दिवसाची सुट्टी काढून येऊया, आहे ना? हा ठीक आहे, चला आता आणि आम्ही प्रवासाला सुरुवात केली आहे. आता म्हणजे रपा- पटापट आपण जाऊया, जास्त काही थांबायचं नाहीये. चला. सो मित्रांनो, मी आता निघालेलीच आहे, पण आमचे श्री स्वामी समर्थ वडापाव जो आमच्या अविनाश दादा आणि वहिनी चालवतात, पोलादपूर मध्येच आहे. आणि तिकडे मी अ, दरवेळेस येता जाताना हा आमचा आवडीचा स्नॅक कॉर्नर आहे. सो इकडे आम्ही आवडीने येऊन त्यांच्या वडापावची टेस्ट करतो, भजीपाव असतो, कटले असतो. सो तुम्ही पण या आणि एकदा तरी त्यांच्या दुकानामध्ये भेट द्या. अगदी प्रामाणिकपणाने त्यांचं जे हॉटेल आहे ते चालवतात. दोघंही नवरा बायको आहे, खूप मेहनत करतात. सो एकदा तुम्ही या ह्या स्टॉलला भेट द्या आणि इकडचा वडापाव फक्त तुम्ही टेस्ट करून बघा. तुम्ही एकदा आलात ना तर सारखे सारखे याल. सो आम्ही आता जाता जाता त्यांना बाय बाय करायला आलो आणि आता आम्ही निघालेलो आहोत. थोडीशी आपल्याला सुकी मच्छी घ्यायची आहे, सो ती पण थोडी घेऊया आणि नंतर आपल्या प्रवासाला सुरुवात करू. बाय बाय, चालेल, बाय बाय. <laughs> गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि आता आम्ही आमच्या खऱ्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आम्ही आमचं पोलादपूर सोडलेलं आहे. पोलादपूरचे मच्छीवाले काका आणि अं, श्री स्वामी समर्थ स्टॉल वाले अविनाश दादा. मित्रांनो, ही सगळी मायेची माणसं जोडलेली आहेत आणि त्यांना भेटूनच आम्ही निघतो दरवेळेस. आणि आता संध्याकाळी वाजलेले आहेत साडेपाच, तर माहिती नाही आता किती वेळ लागणार आहे. पावणे अकराचा टायमिंग दाखवते आम्हाला डोंबिवलीला पोहोचण्यासाठी, पण तुम्हाला माहिती आम्ही ब्लॉगर थांबत थांबतच जाणार, कुठेतरी चहा पीत थांबणार, नाश्ता करत थांबणार, व्हिडिओ काढत काढत जाणार आपण. सो चला मस्त आता आपली पांडा धावत आहे आणि पांडाची पण ही पहिली Holi होती, सो पांडाने पण खूप एन्जॉय केला. नवलाई देवीच्या मंदिराकडे इकडे तिकडे डोंगरामध्ये कुठे कुठे पांडाला आपण घेऊन गेलेलो. खूप मस्त पांडा आज आपली धावलेली आहे. सगळ्या बोलतात ना खेडेगावच्या रोडवरून, हायवेवर आमचे खेडेगावचे नाही का. सो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माणगावच्या ट्रॅफिकची लेन. जिकडे आम्ही येताना पोहोचलो होतो तिकडे जाताना पण पोहोचलेलो आहे. पण आपली पांडा मस्त साईडून थोडा थोडा रस्ता काढत चाललेली आहे. पूर्ण जाम झाला रोड पाठीमागे जाम आहे आणि पुढे पण जाम आहे. सो मित्रांनो, माणगावची जी ट्रॅफिक आहे ना ती दरवेळेसच लागते. तुम्हाला माहिती आहे तिकडे की खूप अरुंद रस्ते आहे आणि आता ती आम्ही ट्रॅफिक पार केलेली आहे आणि एका चहाच्या स्टॉलवरती येऊन आम्ही थांबलेलो आहोत. तिकडे मस्त गरम गरम चहा पित आहोत. थोडंसं म्हटलं चहा पाणी पिऊया, रिलॅक्स होऊया, नंतर पुन्हा आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. पांडा सामान बघा कसं ठेवलंय. इकडे आपली एक बॅग आहे, इकडे आपली बॅग आहे. किती मोठी वाटते ना आपली पांडा.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. आणि सकाळ झालेली आहे. रात्री आम्ही निसर्ग हॉटेल आमची आम्ही बाईक स्टॉप केली आणि तिकडे आम्ही जेवलो आणि नंतर मग तिथून थोडंसं पंधरा ते वीस मिनिटं लागतात घरी ये- येईपर्यंत. सो घरी आलो आणि घरी येईपर्यंत आम्हाला सव्वा एक वाजलेला, कारण आम्ही थांबत थांबत आलो. आणि आम्हाला माणगावला तुम्ही पाहिले की किती आम्ही आम्हाला ट्रॅफिक लागलेली आहे. ती ट्रॅफिक मधून बाईक कशी तरी निघाली, बाकीच्या गाड्या कधी निघाल्या असतील काय माहिती नाही. आणि मस्त झाला आमचा प्रवास, छान वाटलं. फर्स्ट टाइम आम्ही हा प्रवास संध्याकाळचा केला, म्हणजे रात्रीचा केलेला, कारण उन्हाचा वेळ होता. मागे एकदा आम्ही जेव्हा गेलेलो अं, डिसेंबरमध्ये काहीतरी आम्ही गेलेलो गावी, अं, तेव्हा आम्ही दुपारी आलेलो, तर खूप म्हणजे खूप ऊन लागत होतं. तर मिस्टर म्हटले यावेळी आपण संध्याकाळी निघूया आणि तसंच आम्ही केलं. खूप मस्त वाटलं, थंडगार हवा खात खात आम्ही आलो. सव्वा एक वाजला आणि येऊन नंतर आरामात आम्ही झोपलो. चला आता दोन दिवसांनी साई पण येईल, मग साईचा क्लास, अभ्यास, साईचा अभ्यास, स्कूल चालू होणार, आता एक्झाम पण येणार, सो सगळी तयारी करायची आहे. तर मित्रांनो सगळे तुम्ही गावचे व्हिडिओ जेवढे असतील तेवढे एन्जॉय करा आणि व्हिडिओ माझे आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स सोबत माझे व्हिडिओ शेअर करत जा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye.